नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Ghar ani Barach Kahi. आजचा व्हिडिओ खूप उशिरा येतोय. या पाठीमागचं कारण अगदी साधं आहे. दोन मुलं, शिफ्टिंग आणि नवीन आयुष्य सुरू करणं, या सगळ्यात व्हिडिओ पोस्ट करणं मागे पडतं. सामान पॅक करणं, प्रवास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांना मेंटली आणि प्रॅक्टिकली सेटल करणं हे माझं प्राधान्य होतं. कुवेत सोडताना मनात असंख्य भावना होत्या. इथूनच माझा यूट्यूबचा प्रवास सुरू झाला होता. एअरपोर्टकडे जाताना मागे वळून पाहिलं नाही, पण मनात सगळ्या आठवणी घेऊन निघालो होतो. आणि काही तासानंतर नवीन देश, नवीन रस्ते आणि नवीन सुरुवात. आता तुमच्यासाठी एक छोटंसं सरप्राईज. हो, आम्ही बँकॉकमध्ये पुन्हा शिफ्ट झालोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कमीत कमी सामानामध्ये मी नवीन घराची सुरुवात कशी केली आहे ते. कारण आमचं मेन सामान अजूनही ट्रान्झिटमध्ये आहे आणि माझ्या दोन्ही मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल, मी माझा चॅनल थायलंडमधून बाहेर पडून कुवेतला गेल्यावर सुरू केला होता आणि आज परत बँकॉकमध्ये पाऊल ठेवल्यावर मला असं वाटलं की एक वर्तुळ पूर्ण झालं. आम्ही बँकॉकला पहाटे साधारण साडेचार वाजता लँड झालो. लांबचा प्रवास, दोन मुलं, सगळेच खूप थकलेले होतो. आणि आम्ही इथे येण्याआधी अभयने घर आधीच फायनलाइज करून ठेवलं होतं, त्यामुळे आम्ही थेट घरी आलो आणि थोडा वेळ फक्त झोप काढली, कारण शरीर आणि मन दोघांनाही त्याची गरज होती.
घरमालकांनी आम्ही येण्याआधी बेसिक क्लिनिंग करून ठेवलं होतं, त्यामुळे आम्हाला घरात येऊन कुठलीही काळजी न ठेवता थेट झोपायला जाता आलं. नवीन घरात सेटल व्हायचं असेल तर आधी किचन चालू असणं खूप महत्त्वाचं असतं. पुढचं काम म्हणजे मी सोबत आणलेली भांडी स्वच्छ करणे. प्रवासात पॅकिंगमुळे भांड्यावर धूळ बसते आणि कधीकधी हलकासा वासही येतो, म्हणून मी भांडी स्वच्छ करून सुकायला ठेवली. आमचं मुख्य सामान अजूनही ट्रान्झिटमध्ये असल्यामुळे सध्या हीच थोडी भांडी आमच्या रोजच्या वापरासाठी खूप उपयोगी आहेत. किमान चहा, नाश्ता आणि मुलांचा डब्बा हे व्यवस्थित सुरू व्हावं इतकं माझं पहिलं टार्गेट होतं. परत आल्यावर मी माझ्या जुन्याच वेंडरकडून भाज्या मागवल्या होत्या. नव्या घरात पहिल्या काही दिवसांसाठी स्वयंपाक सुरू व्हावा यासाठी भाज्या नीट धुवून पुसून बेसिक स्टोरेज करून ठेवलं. हे सगळं केल्यावर किमान रोजचा स्वयंपाक तरी व्यवस्थित होईल याची खात्री मिळते. आता सगळ्यात महत्त्वाचं काम होतं वॉशिंग मशीन क्लीनिंग. हे मशीन खूपच घाणेरडं होतं, म्हणून मी त्यात ड्रम क्लीनिंग लिक्विड टाकून मशीन ड्रम क्लीनिंग सायकलवर चालू करून दिलं. वॉशिंग मशीनची ड्रम क्लीनिंग सायकल चालू असतानाच मी आंघोळ करून बेसिक पूजा मंदिरही सेट केलं. सामान फारसं नव्हतं, मोठं मंदिरही नव्हतं, पण एक स्वच्छ जागा, एक आसन आणि मनापासून केलेली सुरुवात हे माझ्यासाठी पुरेसं होतं. नव्या घरात पहिला दिवस असो, सामान कमी असो किंवा आयुष्य थोडं गडबडीत असो, देवाचा कोपरा तयार झाला की मनाला एक वेगळीच शांतता मिळते. त्या क्षणी असं वाटलं की घर अजून पूर्ण सेट नसलं तरी आपली सुरुवात योग्य दिशेने झालेली आहे. वॉशिंग मशीनचा ड्रम क्लीनिंग सायकल पूर्ण झाल्यावर मी नीट पाहिलं तर अजूनही बऱ्याच ठिकाणी घाण होती.
म्हणून मी स्क्रबरने स्पॉट क्लीनिंग केलं. मशीनचा गॅस्केट आणि दरवाजा नीट स्वच्छ केला आणि शेवटी डिटर्जंट डिस्पेन्सर काढून जुन्या टूथब्रशने नीट घासून धुतला. हे सगळं झाल्यावर वॉशिंग मशीन पूर्णपणे क्लीन झाली आणि मगच मी कपडे धुवायला सुरुवात केली. वॉशिंग मशीन सुरू केल्यानंतर मी थेट बेडरूमकडे गेले. सगळ्या बेडरूम्समध्ये नवीन बेडशीट्स आणि ब्लँकेट कव्हर्स घातले. प्रवासानंतर स्वच्छ बेड आणि नीट अंथरूण हे खरंच खूप महत्त्वाचं असतं. घर अजून पूर्ण सेट नसलं तरी रात्री नीट झोप मिळणं माझ्यासाठी सगळ्यात पहिलं प्राधान्य असतं.
आता पुढचं काम होतं बाथरूम सेट करणं. मी सगळ्यात आधी नवीन बाथरूम कर्टन लावला आणि शॉवर एरियामध्ये साबण, शॅम्पू आणि बेसिक टॉयलेटरीज ठेवले. दिवस खूप लांबचा असेल तर शेवटी एक फ्रेश शॉवर खूप मोठा फरक करून देतो. यानंतर मी वॉश बेसिन एरिया सेट केला, नवीन नॅपकिन बदलला आणि रोज लागणाऱ्या गोष्टी म्हणजे टूथपेस्ट, टूथब्रश, हँडवॉश आणि बाकी लहान इसेन्शियल एकाच जागी ठेवल्या. घर सेट करताना या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, कारण याच गोष्टी आपला दिवस सुरू करतात. या सगळ्या छोट्या गोष्टी झाल्यावर घर अजून रिकामं असलं तरी रोजचं आयुष्य सुरू होईल एवढं सगळं तयार झालं होतं. घर अजूनही पूर्ण सेट झालेलं नाही आहे आणि आमचं मेन लगेज अजूनही यायचं आहे आणि रोज थोडं थोडं काम बाकी आहे. जरी थायलंड आमच्यासाठी ओळखीचा देश असला तरी इथे settle होण्यासाठी आम्हाला कमीत कमी एक महिना तरी लागणारच आहे. पण हळूहळू एक एक कपाट, एक एक कोपरा, एक एक सवय परत आपल्या जागी येईल. माझे पुढचे काही व्हिडिओ घर सेट करणं, ऑर्गनायझेशन आणि सेटलिंग इन जर्नीवर असतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.